छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास इतिहास जनसामान्यांमध्ये या ठिकाणी पोहोचला पाहिजे. पुतळ्याकडं या ठिकाणी आपण नांदेड शहरामध्ये येत असताना पुतळ्याकडं आपण बघितल्या बघितल्या त्यांच्या इतिहासाची उजळणी झाली पाहिजे. या उद्देशानं नांदेडमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा उभारावा अशा पद्धतीचं निवेदन आम्ही या ठिकाणी पालकमंत्री महोदयांना या ठिकाणी सकळ मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे. आमचीच नाही तर तमाम नांदेडकरांची ही इच्छा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा नांदेडमध्ये झाला पाहिजे. नांदेड हे चळवळीची भूमी आहे. या ठिकाणाहून वेगवेगळ्या चळवळी निर्माण झाल्या, वेगवेगळ्या चळवळी या ठिकाणाहून सुरू होतात आणि चळवळीची भूमी असल्याकारणाने या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांनी त्या ठिकाणी सकारात्मक अशी आमच्यासोबत चर्चा केली आणि लवकरात लवकर या विषयावर आम्ही योग्य तो निर्णय घेऊ असं सांगितलं. आम्ही त्याच पद्धतीनं जर सरकार या ठिकाणी म प्रशासनानं या ठिकाणी पुतळा उभारला नाही तर आम्ही आमच्या वतीनं जसा उभारा उभारायचा असतो त्या पद्धतीनं आम्ही उभारतो.